तण व्यवस्थापनासाठी मी हे ब्रश कटर किंवा ग्रास कटर तुम्ही याला म्हणू शकता, हे मी घेतलेले आहे. याला हे 80 दातांचे ब्लेड आहे आणि इथे अलग अलग प्रकारचे इक्विपमेंट असतात जे याला अटॅच होत असतात. हे 35 सीसीमध्ये उपलब्ध आहे. हे तुम्ही कोणत्याही कंपनीचे आणि कुठूनही घेऊ शकता आणि आपल्या बागेतील किंवा शेतामधील तण व्यवस्थापन करू शकता. हे माझं 1.5 एकरचे क्षेत्र आहे. यामध्ये अर्धा एकरामध्ये मी तलाव खोदलेला आहे आणि उर्वरित 1 एकर क्षेत्रामध्ये आंबा प्लस सीताफळ लागवड केलेली आहे. हे माझे आंब्याचे झाडं आहेत. हे आंब्याचे झाड आहे आणि त्यामध्ये हे 4 फुटानंतर सीताफळाचे झाड आहे, परत 4 फुटावरती आंब्याचे झाड आहे, परत 4 फुटावरती सीताफळाचे झाड आहे. या प्रकारे माझी लागवड आहे आणि मी असा उद्देश ठेवलेला आहे की प्रत्येक प्रकारचे फळ किमान 1-2 झाड तरी माझ्या शेतामध्ये असावे, जेणेकरून प्रत्येक प्रकारचे फळ मला चाखायला मिळावे. त्या अनुषंगाने मी माझ्या फळबागेमध्ये नारळ, केशर आंबा, सीताफळ, त्यानंतर पेरू, हे बघा, त्यानंतर सफरचंद अशी झाडे मी लावलेली आहेत. हे माझे जे फळबागेचे क्षेत्र आहे ते 1 एकर आहे. त्या 1 एकरमध्ये मी 400 केशर आंबा लावला आहे, 400 सीताफळ आहे आणि हे ॲपलचे झाड आहे. 10 ॲपलचे झाड मी त्यामध्ये लावलेले आहेत आणि 10 नारळाची झाडे आहेत, 2-3 झाडे पेरूची आहेत. त्यानंतर काही झाडे मी 2-3 झाडे बदामाची लावलेली आहेत. हे आल्मंड, ज्याला आपण बदाम म्हणतो, ते आल्मंड वगैरे त्याचेसुद्धा 2-3 झाडे आहेत. हे तण मी व्यवस्थापन करत आहे. हे बघू शकता, इकडचे तण मी काढलेले आहे, झाडांजवळचे तण मी काढलेले आहे आणि या बाजूला काढायचे बाकी आहे, ते देखील मी आता हळूहळू काढत आहे. मंडळी, तण शेतामध्ये ठेवल्यानंतर त्याचे देखील फायदे आहेत. शेतामध्ये ज्यावेळेस तण असते झाडांजवळ तर जमिनीचे बाष्पीभवन वगैरे कमी होते, परंतु प्रॉब्लेम असा आहे, झाडांच्या खोडाजवळ जर तण जास्त मोठाला असेल तर जे उंदीर वगैरे आहेत ते नळ्या कुरतडण्याची भीती असते आणि मला त्याचा त्रास झालेला आहे. हे बघू शकता, अगोदर माझ्या शेतामध्ये या प्रकारे तण वाढलेले होते. या प्रकारे जे तण आहे काँग्रेस वगैरे वाढलेले होते, तर मी ते आता या प्रकारे कमी करणार आहे.
कापून मी तिथेच शेतामध्येच टाकत आहे. त्याचे आच्छादन या प्रकारे मी करत आहे, जेणेकरून त्याचे शेतामध्येच खत वगैरे होईल आणि ते शेतामध्ये सडून जाईल, उचलून फेकायची आवश्यकता नाही. परंतु थोडेफार गवत जे आहे, जे तण आहे ते व्यवस्थित कमी करावं लागेल. या प्रकारे ब्रश कटरने वगैरे ते कापून टाकावे लागेल, अन्यथा उंदीर वगैरे जे आहेत ते नुकसान करण्याची शक्यता असते आणि त्याने आपल्याला खूप असे नुकसान होऊ शकते.